नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाचा नवा नवा जो उपक्रम आहे त्यापैकी एक उपक्रम म्हणजे बालबाजार. विद्यार्थ्यांना व्यवहाराची ओळख व्हावी, व्यवहाराचं ज्ञान व्हावं या उद्देशानं हा राज्य शासनाचा उपक्रम आहे. त्याचबरोबर आकडेमोड, जमा खर्च हा जो शिक्षणाचा महत्त्वाचा भाग आहे किंवा गणिताचा महत्त्वाचा भाग आहे तो विद्यार्थ्यांच्या लक्षात यावा या उद्देशानं राज्य शासनानं हा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत विजयनगर जिल्हा परिषद शाळेमध्ये आज बालबाजार भरवण्यात आलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध या वस्तू आपण तिरंगा रक्षकच्या माध्यमातून पाहू शकतो की बालबाजारामध्ये विविध वस्तू या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि विद्यार्थी या बाजारातून एक आकडेमोड आणि त्याचबरोबर जमा खर्चाचा अनुभव घेणार आहेत. या निमित्तानं आपण या शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ जाधव मॅडम यांच्याशी चर्चा करणार आहोत की या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांवर सकाळपासून हा बालबाजार आहे, त्याचा किती परिणाम प्रभाव त्यांच्या मनावर झालेला आहे आणि यापुढं याचा किती प्रभाव होईल या संदर्भात. नमस्कार पाटील सर, आज आपल्या शाळेमध्ये हा बालबाजार भरवण्यात आलेला आहे.
नमस्कार.
या अंतर्गत जो विद्यार्थी जमा खर्चाचा अनुभव घेणार आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. तिरंगा रक्षकाचे प्रथमतः मी स्वागत करतो. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजयनगर येथे स्वतः ते पत्रकार परिषद घेण्यासाठी येत आहेत, त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सो जाधव मॅडम, आमचा सहकारी स्टाफ सगळा मॅडम, या सर्वांचे मी स्वागत करतो. आज आपल्या इथे तुम्ही सांगितले त्याप्रमाणे आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजयनगर येथे जानेवारीच्या उपक्रमामधील 2025 या दिवशी 4 जानेवारी 2025 या आजच्या रोजी आपल्या इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या बालचमुनी आज शनिवारी आपल्या इथं विद्यालयाच्या प्रांगणामध्ये बालबाजार असा हे भरवलेला आहे. हा सांगायचा खरा उद्देश म्हणजे हा शासकीय उपक्रम असून यामध्ये इयत्ता पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आर्थिक व्यवहार, पैशाची देवाणघेवाण हे व्यवहारात समजा बाजारात गेलो किंवा आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना किंवा मोठेपणी आपण लहानापासूनच आपल्यावरती या देवाणघेवाणाचे संस्कार होत असतात. यातून आपण पैशाची देवाणघेवाण व विविध वस्तू, भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ इथे स्टॉल सर्व विद्यार्थ्यांनी मांडलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचे मी सर्वांचे सुद्धा कौतुक करतो, कारण त्यांनी एवढं परिश्रम घेऊन त्यांनी इथं शाळेच्या प्रांगणामध्ये मोठाच्या मोठा असा खूप असा मोठा बालबाजार भरवलेला आहे. तसंच याला प्रतिसाद म्हणून या गावातील थोर प्रतिष्ठा नागरिक, पालक तसेच सदस्य, अध्यक्ष शाळेचे या सर्वांनी खूप असा सकाळपासून प्रचंड उत्साहात असा पाठिंबा दिला आहे. तसेच युवक तरुण वर्ग हे विजयनगर शाळेमध्ये आले. तसेच शेजारी हायस्कूल आहे, त्या हायस्कूलमधील सर्व विद्यार्थी विद्यार्थीसुद्धा याचा आनंद घेत आहेत. या सर्वांचे या निमित्त मी माझे दोन शब्द बोलून मी सर्वांचे आभार मानतो.
धन्यवाद पाटील सर. या निमित्तानं शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ जाधव मॅडम. जाधव मॅडम, या उपक्रमांतर्गत शाळेच्या कौशल्याबाबत विशेष कौशल्यच म्हणावं लागेल की आज एवढे विद्यार्थी या बालबाजारामध्ये उपस्थित राहण्यास शाळेनं आव्हान केल्याप्रमाणे किंवा शाळेनं पुढाकार घेऊन हा उपक्रम राबवल्याबद्दल ही उपस्थिती आपल्याला अनुभवायला मिळते. शाळेबद्दल तुमचं वैयक्तिक अध्यक्ष या नात्यात तुमचं काय मत आहे?
नमस्कार, मी पहिल्यांदा पाटील सरांचा आभार मानते की मला इथं बोलायची संधी दिली. महत्त्वाचं म्हणजे हा जिल्हा परिषद शाळा ही खूप म्हणजे खूप छान आहे आणि इथं परिसरमध्ये असं आनंद म्हणजे रमल्यागत वाटतं. महत्त्वाचं म्हणजे बालबाजारात महत्त्वाचा अनुभव घ्यायला मिळतो लहान मुलांना आणि ते सरांनी पण प्रोत्साहन भरपूर केलं आहे, पालकांनी पण करावं आणि महत्त्वाचं.